श्रोते नमस्कार. 30 जानेवारी हा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी म्हणून संपूर्ण जग साजरा करतं आणि याच दिवशी आपण राष्ट्रीय कुष्ठरोग निवारण दिन म्हणूनही साजरा करतो. 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी या दरम्यान आपण सर्वजण कुष्ठरोग निवारण पंधरवडा साजरा करणार आहोत आणि याच अनुषंगाने आज आपल्याशी डॉक्टर शिवाजी अलदर, सहाय्यक संचालक आरोग्यसेवा कुष्ठरोग सांगली, जे MD जनौषध वैद्यकशास्त्र आहेत, यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, तुमचं आकाशवाणी स्टुडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत.
धन्यवाद सर.
सर, तुमची थोडीशी ओळख आम्हाला सांगा.
नमस्कार मंडळी, मी डॉक्टर शिवाजी बाबासाहेब अलदर. मी MD in community medicine शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथून कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यानंतर मी सहाय्यक संचालक आरोग्यसेवा कुष्ठरोग विभाग सांगली या आपल्या कुष्ठरोग विभागामध्ये 2021पासून कार्यरत आहोत.
सर, 30 जानेवारी 2024 या दिवसाचं महत्त्व काय आहे?
30 जानेवारी या दिवशी आपण मुख्यत्वे राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपण हा दिवस राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम म्हणून साजरा करतो. तर या दिवसाचं महत्त्व असं आहे की याच दिवशी आपण आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आहे. तर सांगायचं महत्त्वाचं म्हणजे या दिवशी महत्त्व हेच आहे की आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी त्यांच्या कालावधीमध्ये त्यांच्यासोबत असणाऱ्या परचुरे शास्त्री हे त्यांचे मित्र होते, जे की आपल्या कुष्ठरोगाने ग्रस्त झाले होते. त्यांची सेवा त्यांनी स्वतःहून त्यांच्यासोबत राहून केली होती. तसेच समाजामध्ये कुष्ठरोगाबाबतचा जो गैरसमज आहे, भेदभाव आहे, तो आपल्याला नष्ट करण्याकरता या दिवशी आपण समाजामध्ये अवेअरनेस म्हणजे जनजागृती करण्याच्या हेतूने हा दिवस आपण राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय कुष्ठरोग निवारण दिन म्हणून साजरा करतो.
सर, बऱ्याच श्रोत्यांच्या मनामध्ये शंका येते की कुष्ठरोग खरोखर सध्या आहे का आणि याची मूळ कारणं काय आहेत?
मंडळी, आपल्याला कुष्ठरोगाचे रुग्ण आता आपल्या शेजारी पाजारी दिसत नाही आहेत, परंतु कुष्ठरोग हा पूर्णपणे समाजातून समूळ असा नष्ट झालेला नाही आहे. सांगली जिल्ह्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मंडळी, एप्रिल 2023 पासून आपल्याकडे कुष्ठरोगाचे आजतागायत पेशंट हे 143 पेशंटचे निदान झालेलं आहे. ते सर्व पेशंटचे निदान करून ते त्या सर्वांचे उपचार सुरू आहेत. त्यामुळे असं म्हणता येत नाही की बाबा समाजातून कुष्ठरोग हा पूर्णपणे नष्ट झालेला आहे, तर तो समाजामध्ये आहे, फक्त कमी प्रमाणात आहे एवढंच आहे. तर कुष्ठरोग हा कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय आहेत, त्याच्यावरती उपचार काय आहेत, हे सर्वांच्या मनामध्ये प्रश्न येणं हा साहजिक आहे. तर कुष्ठरोग हा कशामुळे होतो याचं मुख्य कारण आहे की कुष्ठरोग हा मायकोबॅक्टेरियम लेप्रे या जीवाणूमुळे होणारा संसर्गजन्य रोग आहे. संसर्गजन्य रोग म्हणजे काय की तो एकापासून दुसऱ्या व्यक्तीला होतो. तर समाजामध्ये असा गैरसमज आहे की कुष्ठरोग झालेला व्यक्तीच्या सोबत आपण जर राहिलो तर आपल्यालाही कुष्ठरोग होतो. त्यामुळे त्या व्यक्तीला समाजातून काही काळी समाजामधून त्यांना वाळीत टाकलं जायचं, गावाबाहेर टाकलं जायचं. हा जो गैरसमज आहे हा मुख्य गैरसमज दूर करण्याच्या दृष्टीने हा आजचा संवाद होत आहे. या संवादामध्ये मला मुख्यत्वे हे सांगायचं आहे की कुष्ठरोगामध्ये एखाद्या व्यक्तीच्या अंगावर लालसर, पांढरट, फिकट रंगाचा बधीर चट्टा असतो. असाच बधीर चट्टा की ज्याच्यावरती घाम येत नाहीये, केस येत नाहीये किंवा खाजवत नाहीये, म्हणजे त्या चट्ट्यावरती इचिंग सेन्सेशन होत नाहीये, असा जर काही चट्टा असेल तर तो चट्टा कुष्ठरोगाचा चट्टा असू शकतो. तो कुष्ठरोगाचा चट्टा आहे किंवा नाहीये हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या शरीराची पूर्णपणे कपडे काढून जर तपासणी केली आणि जर एखादा चट्टा आपल्या शरीरावर असेल आणि तो बधीर चट्टा असेल तर तो चट्टा कुष्ठरोगाचा चट्टा असू शकतो. अशा वेळेला त्या व्यक्तीने न घाबरता आपल्या जवळील शासकीय आरोग्य केंद्रामध्ये जाऊन तो चट्टा डॉक्टरांना दाखवून घ्यायचा आहे. हे कुष्ठरोगाच्या बाबतीतलं सर्वात पहिलं आणि मुख्य लक्षण आहे. त्याच्यानंतर काही इतर लक्षणं जी येतात ती अशी की त्या व्यक्तीच्या शरीरावरती गाठी येणं, तसेच त्या व्यक्तीच्या शरीरावरील त्वचा तेलकट होणं किंवा त्या व्यक्तीच्या कानाच्या पाकळ्या जाड होणं, हाताची किंवा पायाची बोटं वाकडी होणं किंवा हातापायावरती जखमा येणं. हे जर बधिरता आले असेल तर आपण काम करत असताना त्या व्यक्तीला जाणवत नाहीये, त्यामुळे त्या व्यक्तीला त्याच्या शरीरावरती तसेच हातापायावरती जखमा होतात आहे. किंवा एखाद्या व्यक्तीला चालताना पायातून चप्पल गळून पडते, तसेच भुवयाचे केस जर विरळ झालेले आहेत का, त्या नाकावरती काही डिप्रेशन आलेलं आहे का, तसेच चेहरा असा सुजलेला वाटतोय का, यापैकी काही जरी लक्षणं असतील तर त्या सदर व्यक्तींनी आपल्या जवळील आरोग्य केंद्रामध्ये जाऊन तशा प्रकारचं लक्षणाबाबत आपल्या वैद्यकीय जे अधिकारी आहेत त्यांच्याशी काउन्सिलिंग करून त्याबाबतचे निदान करून लवकरात लवकर उपचार सुरू करावा, जेणेकरून हा कुष्ठरोग पूर्णपणे आपल्याला उपचार घेऊन पूर्णपणे बरा करता येऊ शकतो.
तर सर, कुष्ठरोग म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना भीती वाटते आणि याबाबतीत बराचसा गैरसमजही आहे. तर हे गैरसमज कोणकोणते आहेत?
मला सांगायला आवडेल की समाजामध्ये कुष्ठरोगाच्या बाबतीत अत्यंत भीतीचे वातावरण आहे, कारण की आपण एखाद्या HIV झालेल्या व्यक्तीला तेवढा भेदभाव देत नाही, त्याच्यापेक्षा जास्त आपण कुष्ठरोगाच्या बाबतीत त्या व्यक्तीला भेदभाव देतो. जर तुम्ही विचार केला मंडळी, 10 ते 15 वर्षाच्या मागील काळामध्ये कुष्ठरोग हा आपण आपल्या गावाकडील भाषेमध्ये आपण त्याला दैवी रोग म्हणत होतो किंवा महारोगी म्हणत होतो किंवा देवाने शाप दिला आहे म्हणून तो रोग झाला आहे असं आपण त्यावेळेला त्यांना म्हणत होतो.
तर एवढा गैरसमज, एवढा भेदभाव त्या व्यक्तीसोबत आपण करायचो की त्या व्यक्तीला त्या घरातून, त्या गावातून वाळीत टाकलं जायचं, त्याचं जगणं मुश्किल व्हायचं. तर हे का होत होतं? तर लोकांना असा गैरसमज होता की तो एकापासून दुसऱ्याला होतोय किंवा देवाने शिक्षा दिल्यामुळे होतोय. तर मला सांगायचं उद्दिष्ट हे आहे मंडळी की कुष्ठरोग हा दैवी रोग नाहीये किंवा तो अनुवंशिकतेमुळे होणारा रोग नाहीये. तर हा जो रोग आहे तो मायकोबॅक्टेरियम लेप्रे या जीवाणूमुळे होणारा रोग आहे. तर तो कसा होतो याच्याबद्दल तुम्हाला मी थोडंसं सांगतो की हा जो जीवाणू आहे तो आपल्या फुफ्फुसामध्ये, शरीरामध्ये, आपल्या त्वचामध्ये राहत असतो. तर आपण ज्यावेळी खोकला करतो किंवा शिंकतो तर त्या कुष्ठबाधित असलेल्या व्यक्तीच्या शरीरामधून काही जंतू बाहेर हवेमध्ये पसरू शकतात किंवा त्या व्यक्तीच्या शरीरावरती जर जखमा झालेल्या असतील तर त्या जखमांचा कॉन्टॅक्ट नॉर्मल व्यक्तीसोबत जर आला तर त्या कुष्ठबाधित असलेल्या व्यक्तीमधील जीवाणू नॉर्मल व्यक्तीमध्ये जाऊन नॉर्मल असलेल्या व्यक्तीमध्ये कुष्ठरोगाचा प्रसार होऊ शकतो. पण कुष्ठरोगाचा प्रसार हा हवेमार्फत होतो, तर घाबरून जायचं कारण काही नाहीये. कुष्ठरोगाचा प्रसार हा सर्वात कमी वेगाने होणारा आहे. कारण का की कुष्ठरोगाचा जो जीवाणू आहे मायकोबॅक्टेरियम लेप्रे, या जीवाणूचा जनरेशन टाइम म्हणजे डबलिंग टाइम, एकापासून 2 होणे, दोनापासून 4 होणे, हा जो टाइम आहे तो 15 ते 20 दिवसाचा आहे. आणि जो इन्क्युबेशन पिरियड म्हणजे जो लक्षणे येण्याचा जो अवधी आहे तो जवळजवळ 3 ते 30 वर्षापर्यंतचा आहे. या कालावधीमध्ये जर त्या व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती जर कमी असेल किंवा काही कारणास्तव रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली असेल तरच त्या व्यक्तीमध्ये कुष्ठरोगाचा जीवाणू राहू शकतो किंवा वाढू शकतो. जर त्या व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती नॉर्मल असेल, चांगली असेल तर त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये या रोगाचा प्रसार होणे अशक्य आहे किंवा या रोगाचा जो जीवाणू आहे त्याची वाढ होणे अशक्य आहे.
सर, तुम्ही या कुष्ठरोगाची लक्षणं, कारणं खूप चांगल्या प्रकारे साध्या सोप्या पद्धतीमध्ये समजावून सांगितली. तर आता पुढचा मुद्दा येतो तो उपचार. तर याचा उपचार कशा प्रकारे असतो?
तर मंडळी, मला सांगायचं आहे की लोकांचा जो भेदभाव आपल्या कुष्ठरोगाबाबत केलेला जातो तो याचसाठी की त्यांना असं वाटत असतं की कुष्ठरोग एखाद्या व्यक्तीला झाला तर तो बरा होत नाहीये, तो एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकतो. तर मंडळी, तसं अजिबात नाही. कुष्ठरोग हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. जर त्याचा वेळेत उपचार आपण घेतला, वेळेत त्याचं औषधोपचार पूर्ण केला तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर उपचार असा आहे की आपण कुष्ठरोगाचा उपचार करत असताना त्याच्यामध्ये आपण दोन प्रकार केलेले आहे, एक पॉसिबॅसिलरी आणि एक मल्टीबॅसिलरी. पॉसिबॅसिलरी याचा अर्थ असा की एखाद्या व्यक्तीच्या अंगावरती 5 चट्टे किंवा 5 पेक्षा कमी चट्टे असतील तर त्याला आपण पॉसिबॅसिलरी म्हणतो, आणि जर 6 किंवा 6 पेक्षा जास्त जर चट्टे असतील तर त्याला आपण मल्टीबॅसिलरी लेप्रेसी म्हणतो. जर पॉसिबॅसिलरी म्हणजे 5 किंवा 5 पेक्षा चट्टे कमी आहेत अशा व्यक्तीला आपण 6 महिन्याचा औषधोपचार देतो आणि मल्टीबॅसिलरी म्हणजे 6 किंवा 6पेक्षा जास्त चट्टे असतील अशा व्यक्तीला आपण 12 महिन्याचा औषधोपचार देतो. तर 6 महिने आणि 12 महिने हा औषधोपचार पूर्णपणे पुरेसा आहे त्या व्यक्तीच्या शरीरामधील रोगाचे जंतू जे की मायकोबॅक्टेरियम लेप्रे मी म्हटलं ते पूर्णपणे काढण्यासाठी ते या अवधीमध्ये उपचार केल्यानंतर ते पूर्णपणे शरीरातून निघून जाण्यास मदत होते.
सर, कुष्ठरोगाबाबत शासनाच्या कोणकोणत्या सुविधा आहेत?
तर कुष्ठरोगाबाबतचे जे काही आपल्याकडे रुग्ण आहेत, तर सर्वात महत्त्वाचं पहिलं म्हणजे की जो काही उपचार लागणार आहे तो उपचार पूर्णपणे शासनामार्फत मोफत रुग्णांना दिला जातो. त्याच्यासोबत रुग्णांना इतरही काही सुविधा दिल्या जातात, जसे की आपण मी म्हटलं की डिसॅबिलिटी प्रिव्हेन्शन आणि मेडिकल रिहॅबिलिटेशन DPMR सेवा, त्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये DPMR सेवा असं म्हणतो. तर या सेवा अंतर्गत आपण बऱ्याचशा सोयीसुविधा त्या रुग्णांना देतो. जसं की फिजिओथेरपी, एखाद्या कुष्ठबाधित व्यक्तीला डिफॉर्मिटी आली असेल म्हणजे हाताची किंवा पायाची बोटं वाकडी झाली असतील तर त्या व्यक्तीची हाताची किंवा पायाची बोट वाकडी आहे ती सरळ करण्याकरता आपण फिजिओथेरपी ह्या शासनामार्फत सुविधा देतो. त्यानंतर जे एखाद्या व्यक्तीला लॅग ऑफ थॅल्मस झाला असेल म्हणजे कुष्ठरोगामध्ये फेशियल नर्व ही जी आपली फेशियल नर्व ही नस आहे ती जर खराब झाली तर त्या व्यक्तीचे डोळे बंद होत नाही, तर अशा व्यक्तीला कायमचा आंधळेपणा येऊ शकतो. तर या व्यक्तीमध्ये आपण फ्री ऑफ कॉस्ट शासनामार्फत गॉगल्स देतो. असे गॉगल्स वर्षातून 2 वेळा म्हणजे 6 महिन्यातून एकदा असे त्या व्यक्तीला गॉगल्स पुरवतो. तसेच या कुष्ठबाधित व्यक्तीमध्ये बधिरता आल्या कारणामुळे पायांना जखमा होत असतात, कारण आपल्याकडचे बरेचसे पेशंट शेतामध्ये काम करत असतात. शेतामध्ये काम करत असताना त्यांना बधिरता असल्या कारणाने जखमा होतात, त्या जखमा झालेल्या त्यांना जाणवत नाही. तर अशा रुग्णांकरता आपण विशेष पद्धतीने बनवलेल्या मायक्रोसेल्युलर रबर शूज म्हणून म्हणजे चपला, विशेष पद्धतीच्या बनवलेल्या चपला आपण त्या रुग्णांना मोफत पुरवतो. जसे की 6 महिन्यातनं एकदा, असे वर्षातून 2 वेळा आपण ह्या चपला त्यांना मोफत पुरवतो. तसेच रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी, या सर्जरी अंतर्गत आपण ज्या रुग्णांना, कुष्ठबाधित रुग्णांना डिफॉर्मिटी आलेली आहे जी की फिजिओथेरपीने आपल्याला कव्हर करू शकत नाहीये, अशी डिफॉर्मिटी आपण करेक्ट करण्यासाठी रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी या आपण आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे, तसेच रिचर्डसन लेप्रसी हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये ह्या डिफॉर्मिटी करेक्ट करण्यासाठी आपण ही सर्जरी राबवतो. या सर्जरीचे आपण कॅम्प घेतो. हे जे कॅम्प आहेत हे या कॅम्पमध्ये सर्व रुग्णांचे जे कुष्ठबाधित रुग्ण आहेत त्या सर्व रुग्णांचे ऑपरेशन्स मोफत केले जातात. वरतून आपण शासनाकडून त्या सदर रुग्णास आपण 8,000 इतके अनुदान देतो, कारण त्या सर्जरी करण्याकरता जवळजवळ महिनाभर त्या रुग्णाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहतं, तर या महिनाभरामध्ये त्याचं जे मिळकतीचं जे उत्पन्न होतं ते बुडलं जातं. म्हणून आपण त्या शासनामार्फत त्या रुग्णाला हे ऑपरेशन करून घेण्याकरता 8,000 रुपये इतकं मानधन देतोय. त्यामुळे ह्या ज्या सोयीसुविधा आहेत ह्या सोयीसुविधा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हे एक चांगलं माध्यम आम्हाला दिसतंय. त्यामुळे याचा सर्वांनी, या शासकीय योजनेचा सर्वांनी लाभ घेण्यात यावा.
सर, बऱ्याच श्रोत्यांच्या मनामध्ये असतं की या रोगाचं प्रमाण सध्या आहे किती, तर सांगली जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर कुष्ठरोगाचे आकडेवारी काय सांगेल?
तर सांगली जिल्ह्याबाबतीत असं बोलायचं झालं तर सांगली हा जिल्हा आपला पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतो. पश्चिम महाराष्ट्र म्हणजे टोटल जर महाराष्ट्राचा आपण जर आकडेवारी लक्षात घेतली तर पूर्ण भारतामध्ये आपला कुष्ठरोगाच्या बाबतीत महाराष्ट्र हा 1 नंबरला आहे. त्याच्या खालोखाल जर महाराष्ट्रात याचा विचार केला तर जे विदर्भातले जिल्हे आहेत, जसे की गडचिरोली आहे किंवा आदिवासी भागामधले जे कोकण भागामधले जे जिल्हे आहेत, पालघर आहे, रायगड आहे, या भागामध्ये कुष्ठरोगाचे प्रमाण जास्त आहे. जसं जसं तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात याल, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात याल, तसं तसं कुष्ठरोगाचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर आपण सांगली जिल्ह्याच्या बाबतीत बोलत असताना सांगली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आपल्याला 143 केसेस एवढ्या आपल्याला आत्ता आपल्याला सापडलेल्या आहेत. जवळजवळ 157 केसेस आत्ता आपल्या सध्या उपचाराखालील आहेत. त्याच प्रकारे जे की आपण DPMR सेवा, मी जसं म्हटलं की डिसॅबिलिटी प्रिव्हेन्शन आणि मेडिकल रिहॅबिलिटेशन या अंतर्गत आपण जेवढे काही रुग्ण आहेत, जसे की MCR चप्पल आहे, गॉगल्स आहे, फिजिओथेरपी आहे, या सर्व सुविधा आपण सांगली सिव्हिल हॉस्पिटल या इथे आपण सर्व या सुविधा सर्व रुग्णांना मोफत देतोय. त्याच प्रकारे जसं मी म्हटलं की आतापर्यंत आपल्याकडे 157 केसेस अंडर ट्रीटमेंट आहेत. त्यापैकी बऱ्याचशा केसेस आपल्याकडे MBच्या आहेत, बऱ्याचशा केसेस PBच्या आहेत. त्यापैकी विचार केला तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं मला झालं तर बऱ्याचशा केसेस ह्या चाइल्ड केसेस आहेत, ज्या की हाय रिस्क केस आपण म्हणू शकतो की बाबा आपण जर विचार केला की 15 वर्षाखालील जर मुलांमध्ये जर लेप्रसी आढळला तर त्याला आपण चाइल्ड केस म्हणतो. तर हे धोक्याचं लक्षण आहे की अशा भागामध्ये जर का चाइल्ड केस मिळाली तर त्या भागामध्ये कुष्ठरोगाचा प्रसार अत्यंत वेगाने होऊ शकतो. तर अशा वेळेला आम्ही त्या भागामध्ये कुष्ठरोगाचा सर्वे राबवतो. या सर्वेमध्ये आम्ही मॅक्सिमम पेशंट शोधून त्या सर्व रुग्णांना पोस्ट एक्सपोजर प्रोफिलॅक्सिस देऊन जे रुग्ण सापडतील त्यांना औषध उपचाराखाली आणतो.
सर, आपण 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी या दरम्यान आपण कोणकोणते उपक्रम राबवणार आहात?
तर आपण मी जसं आपण सुरुवातीलाच म्हटलं की 30 जानेवारी हा आपण राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रीय कुष्ठरोग निवारण दिन म्हणून साजरा करतो. तर शासनाच्या सूचनांप्रमाणे 30 जानेवारी या दिवशी आपण आपल्या भागामधील म्हणजे ग्रामीण भागामध्ये ज्या काही ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा घ्यायच्या आहेत. पण मोस्टली असं झालं आहे की 30 जानेवारीला ग्रामसभा न होता नॉर्मली आपण 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी सर्वच ठिकाणी ग्रामसभा होतात आहे. तर शासनाच्या गाईडलाईन्सनुसार असं आलं आहे की 30 जानेवारीच्या दिवशी ग्रामसभा न घेता 26 जानेवारीच्या दिवशी ज्या काही ग्रामसभा होतात आहे त्या ग्रामसभेमध्ये आपण आपल्या आरोग्य विभागाचे जे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांनी तिथल्या ग्रामसभेमध्ये उपस्थित राहायचं आहे. त्या सभेमध्ये त्यांनी कुष्ठरोगाबाबतची एक प्रतिज्ञा घ्यायची आहे. तसंच माननीय जिल्हाधिकारी यांनी एक आवाहन केलेलं आहे की बाबा समाजातील कुष्ठरोग हा समूळपणे नष्ट करायचा आहे. तसेच समाजामध्ये कुष्ठरोगाच्या बाबतीत काही जो काही भेदभाव आहे तो नष्ट करायचा आहे. याकरता आपले माननीय जिल्हाधिकारी यांनी काही आवाहन केलेलं आहे. त्या आव्हानाचे आपले आरोग्य कर्मचारी असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा त्या ग्रामपंचायतचे सरपंच असतील यांच्यामार्फत त्या माननीय जिल्हाधिकारी यांच्या आव्हानाचे वाचन करायचं आहे. तसेच नेक्स्ट हा विषय येतो की आपल्याकडे जे नगरपालिकेचे दवाखाने आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, उपकेंद्र आहेत, तसेच आपल्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत किंवा ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, या शाळांमध्ये 30 जानेवारी या दिवशी आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून आपले जी कुष्ठरोगाबाबतची प्रतिज्ञा आहे ती सर्व शाळांमध्ये, सर्व दवाखान्यांमध्ये घ्यायची आहे. त्याच्यानंतर 30 जानेवारीला प्रतिज्ञा घेऊन शाळांमध्ये तसेच ग्रामपंचायतमध्ये एक आपले जे कुष्ठबाधित जे लोक आहेत त्या कुष्ठबाधित लोकांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवायचं आहे. त्या पाहुण्यांकडून कुष्ठरोगाबाबतची काय त्यांचा जो अनुभव आहे तो आपल्या सर्वांना सांगायचा आहे. त्याच्यानंतर जे काही कुष्ठबाधित व्यक्ती होते त्यांनी औषधोपचार पूर्ण केलेला आहे, ते आता कुष्ठरोगातनं बरे झालेले आहे, अशा व्यक्तींना बोलवून त्यांचा सत्कार करायचा आहे. काही म्हणी घ्यायच्या आहेत, काही एखादं नाटक रचायचं आहे. तर या सर्व प्रक्रिया 30 जानेवारीच्या दिवशी आपण विविध ग्रामपंचायतमध्ये आपले जे शासकीय कार्यालय आहेत, जसे की शाळा आहेत, दवाखाने आहेत, नगरपालिका दवाखाने आहेत, ग्रामीण भागातले दवाखाने आहेत, जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, आपल्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत, ग्रामपंचायत आहेत, इथे सर्व हे प्रोग्राम राबवण्यात येत आहे. त्यानंतर 30 जानेवारीनंतर आपण 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी हा पंधरवडा कुष्ठरोग निवारण म्हणून सादर करणार आहोत. या पंधरवड्यामध्ये आपण शाळेमध्ये प्रार्थनानंतर कुष्ठरोगाच्या बाबतीत प्रतिज्ञेचे वाचन करायचं आहे. त्याच्यानंतर शाळेतील सूचना फलकावर कुष्ठरोगाबाबतचे संदेश लिहायचे आहेत. त्याच्यानंतर शाळेमध्ये नुक्कड नाटक, प्रश्नमंजुषा स्पर्धा घ्यायच्या आहेत, निबंध स्पर्धा घ्यायच्या आहेत, कुष्ठरोगावरील गाणी घ्यायची आहेत, कविता वाचन करायचं आहे, रांगोळी स्पर्धा घ्यायची आहे, कठपुतली, चित्रकला स्पर्धा, पटनाट्य व कुष्ठरोगावरील म्हणी किंवा घोषवाक्य स्पर्धा इत्यादी कार्यक्रम राबवायचे आहेत. तसेच शालेय विद्यार्थ्यांची प्रभात फेरी आपल्याला काढायची आहे, ही आपण जिल्हा स्तरावरून काढणार आहोत. तसेच कुष्ठरोग दौड म्हणजे मॅरेथॉन आयोजन आपण महापालिका क्षेत्रामध्ये करणार आहोत. त्याच्यानंतर सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग यांच्यामार्फत जे कुष्ठबाधित व्यक्ती होते ते कुष्ठरोगामधनं पूर्णपणे बरे झालेले आहेत, अशा काही व्यक्तींच्या सक्सेस झालेल्या स्टोऱ्या आपण प्रसारित करणार आहोत. त्याच्यानंतर जे लवकर निदान व वेळेवर उपचाराचे महत्त्व आपण लोकांना पटवून देणार आहोत. कुष्ठरोगाबाबतचे जे काही गैरसमज आहेत ते दूर करण्याचे आपण प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर आपण स्थानिक केबल असेल किंवा वर्तमानपत्र असेल या अंतर्गत आपण स्पर्श अभियानाची प्रसिद्धी देणार आहोत. त्याच्यानंतर जे स्थानिक महिला मंडळे आहेत, बचत गट आहेत, तरुण मंडळे आहेत यांच्या आपण सहभाग घेणार आहोत. जे काही खाजगी वैद्यकीय व्यावसायिक आहेत त्यांच्या आपण कार्यशाळा घेऊन त्यांना कुष्ठरोगाबाबतचे संपूर्ण ज्ञान, कुष्ठरोगाबाबतचे उपचार पद्धती, निदान किंवा जे काही गैरसमज आहोत ते आपण दूर करणार आहोत. तसेच जे ग्रामीण भागामध्ये जे बाजार भरतात त्या ठिकाणी आपण कुष्ठरोगाबाबतची जनजागृती करणार आहोत. त्याच्यानंतर जे काही आपले आरोग्य केंद्र आहेत त्या आरोग्य केंद्रामध्ये आपण आरोग्य मेळावे घेऊन त्या भागातल्या लोकांना बोलवून त्यांचे कुष्ठरोगाबाबतचे समज गैरसमज दूर करणार आहोत. तर या पंधरवड्यामध्ये आपण जास्तीत जास्त कुष्ठरोगाबाबत समाजामध्ये जागृती करणार आहोत. कुष्ठरोगाबाबतचे जे गैरसमज आहेत ते लोकांच्या मनातून दूर करणार आहोत. तशी जी भीती आहे ती दूर करण्याचा मॅक्सिमम आपण प्रयत्न करणार आहोत.
सर, आपल्या बोलण्यामध्ये आताच आलं की कुष्ठरोगाबाबत काही ब्रीदवाक्य आहेत, तर या ब्रीदवाक्यांबद्दल काय सांगाल सर?
जसं की मी म्हटलं मगाशी की कुष्ठरोगाचा प्रसार थांबवण्यासाठी शासन वेळोवेळी दरवर्षी काहीतरी उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत असतं. तर प्रत्येक वेळेला नवीन नवीन उद्दिष्ट ठेवतात. जसे की आता आपल्या शासनाने 2030 पर्यंत कुष्ठरोगाचा शून्य प्रसार करायचा आहे, म्हणजे की एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला कुष्ठरोगाचा प्रसार पूर्णपणे थांबवायचा आहे. तर हे उद्दिष्ट जर साध्य करायचं असेल तर आपल्याला पूर्णपणे त्या कुष्ठरोगाच्या कार्यक्रमाअंतर्गत झोकून काम करायचं आहे. तर हे झोकून काम करण्यासाठी प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळेला आपले शासन एक कुष्ठरोगाच्या बाबतीत एक ब्रीदवाक्य तयार करत असतं. तर हे ब्रीदवाक्य ह्या 2024 सालच्या स्पर्श जे आपण प्रोग्राम राबवतो या स्पर्श 2024 या प्रोग्राम अंतर्गत कुष्ठरोगाबाबतचे ब्रीदवाक्य असे आहे की कलंक कुष्ठरोगाचा मिटवूया, सन्मानाने स्वीकार करूया. याचाच अर्थ की ending stigma, embracing the dignity. म्हणजे कुष्ठरोगाचा जर समूळ नष्ट करायचा असेल तर कुष्ठरोगाबाबत जो स्टिग्मा आहे, जो गैरसमज समाजामध्ये लोकांमध्ये आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला नष्ट करायचा आहे. तो जर नष्ट झाला तर आपला कुष्ठरोग हा पूर्णपणे नष्ट होईल आणि आपले जे 2030चं उद्दिष्ट आहे की झिरो लेप्रसी ट्रान्समिशन हे आपल्याला अचीव करता येईल.
तर सर, 30 जानेवारी राष्ट्रीय कुष्ठरोग निवारण दिन यानिमित्त आज आपण आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि कुष्ठरोगाबद्दल बऱ्याचशा शंकांचं निरसन केलं, याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. आज तुम्ही मला येथे आकाशवाणी येथे बोलवून कुष्ठरोगाबाबत आपल्या सांगलीतील सर्व जनतेला देण्याची संधी दिली. यातून मला आपल्या सांगली जिल्ह्यातील जनतेला कुष्ठरोगाबाबतचे जे काही गैरसमज आहेत, समज आहेत किंवा उपचार पद्धती आहेत किंवा शासनाच्या सोयीसुविधा आहेत याचं सखोल मार्गदर्शन करता आलं. आणि यातून मी हीच अपेक्षा करतो की सर्व जनतेने यातून काहीतरी बोध घ्यावा आणि कुष्ठरोगाबाबत आपले परिवर्तन आपल्यामध्ये घडवून आणावे. धन्यवाद.
धन्यवाद सर.